मागं भरवल्यान आता बघा, आता ढकलं लागली गर्दीले. हे बघा, चालून देत नाही, चालून देत नाही, पूर्ण वाट लावली आमची. याला एक श्वास घ्यायला जमत नाही म्हणून यांनी बघा ऑक्सिजन घेऊन आले कापूर. स्वर्ग तुम्हाला दाखवतो बघा तुम्ही. आता आम्ही
केदारनाथला येताना कोणीही घोड्यावर बसू नये, सगळ्यात मोठी विनंती आहे.
हा
केदारनाथची यात्रा फक्त पायदळच करावी, तेव्हाच तुमची यात्रा सफल.
बरोबर बोलले दादा, बरोबर बोलले. तर गुड मॉर्निंग गाईज, आता आम्ही निघालोय आता रूमवरनं. तर वाजलेत किती वाजले भाई? दोन
दोन वीस.
दोन वीस झाले आहेत. तर आम्ही आता इथनं निघलोय, दहा किलोमीटर वरती गाडीमध्ये जाणार आहे. तिथनं मग आमची ट्रॅकिंग सुरू होईल, ते तुम्हाला नक्कीच बघायला भेटेल.
नक्कीच बघा.
पण तुम्हाला दाखवतो सर्व मी, बघायला विसरू नका. सर्व ट्रॅकर लोक निघले तिथे आहेत, निघले पुढे.
चालेल.
तर चला
रूम चेक केलं का?
चला सर्वजण निघले. ही बस आहे आपली. तर पाणी मुळे तर भरपूर पडले. मंगल मूर्ती अरे अरे. तर मित्रांनो इथं आता आम्ही उतरलोय सीतापूरला. मित्रांनो आता सीतापूरला घेतलं पाणी पडते तिथं भरपूर, तर घेतलं रेनकोट. तर आता इथनं निघावं लागेल आम्हाला डायरेक्टली सोनप्रयागसाठी. किती किलोमीटर बघूया आता आपण. त्यानंतर शे शेअरिंग जीप करून गौरीकुंडला, मग तिथून आमची ट्रॅकिंग चालू होईल. तर शंभर शंभर रुपयाला रेनकोट आहे ते बघू शकता तुम्ही. यांनी याला साईज मस्त भेटले,
आणि साईज गाईज बघा, हे फर्स्ट टाइम असं एवढं क्वालिटीचा घालतो, सरकार क्वालिटीचा.
साईज हा मस्त भेटले, ठरकलच नाही पण हा मग तर बघूया आता शंभर रुपयात मस्त एकदम आहे ब्रँड वाटतं.
पण जाऊ दे, कामाचा आहे आपल्याला, या कामाचं चालेल आहे. म्हणजे चांगली क्वालिटी शंभर रुपयात अजून काय भेटणार नाही.
तर मित्रांनो आता आम्ही झाले रेडी, रेनकोट रेनकोट घालून मस्त की सर्व सर्वजण. आता बुटांचं पूर्ण सत्यानाश होणार तर आहे, कारण की भरपूर पाणी पडले तशी आणि पूर्ण चिखल झाले. तर बघूया आता पुढे जाऊन. तर मित्रांनो आता आम्ही आलोय सोनप्रयागला. तर आता इथून शेअरिंग टॅक्सी करू आणि इथून निघू गौरीकुंडसाठी. मग तिथून आमची ट्रॅकिंग चालू होईल. आणि पाणी भरपूर पडतो, त्याच्यामुळं ब्लॉगिंग मला करता येत नाही. तर बघू जेवढा करता येईल तेवढं करू. तर आमची मंडळी निघली सर्व. चला मित्रांनो बघू शकता कसं पाणी पडतं. तर इथनं टॅक्सी घेतो आता आम्ही, शेअरिंग टॅक्सी. एवढी मंडळी आहे तशी सर्वजण.
अरे मित्रांनो, काळोख आहे रे, काय दिसत नसेल.
कालोख आहे. वाजलेत किती भाई?
चार वाजले.
चार वाजले, बघू शकता तुम्ही चार वाजले. तर आता इथनं टॅक्सी भेटल्यावर कितीला पोहोचतो. आता इथनं ट्रॅक चालू होणार आहे. केदारनाथ सोळा किलोमीटर दाखवले, सोळा किलोमीटर. तर सोळा नाही आहे, लोक सांगतात ते बावीस किलोमीटर आहे. तर बघूया आता समजेल आम्हाला.
तर आता निघालो आता आम्ही.
गाईज बघा, आतापर्यंत पाच किलोमीटरचा ट्रॅक झालेला आहे.
आता आम्हाला
अजून केदारनाथची शिडी चालू नाही झाली. पाच किलोमीटर अजूनपर्यंत आतापर्यंत चाललो असेल आम्ही.
आम्ही टॅक्सी घ्यायला पण आम्हाला दीड घंटा गेला टॅक्सी घेण्यासाठी पण.
त्यासाठी पण एक किलोमीटर चाललो तेव्हा.
त्याच्यामुळे एक किलोमीटर चाललो, भरपूर चाललो. हे जमेगा घोड़े पे? ये आदमी जमेगा घोड़े पे?
क्यों नहीं जमेगा?
जमेगा?
इससे दो सौ किलो तो लेके जाता है. मैं जा सकता है चालत.
और कितना लोगे आप घोड़े का?
तीन हजार है जाने का, जाने का आने का दो हजार.
तीन हजार.
पैसा ऑफिस में जमा होता है.
तेरे को भी घोड़ा मांगते है?
चल वरती चल घोड्यातून.
नहीं, पैदल जाएगा मैं, पैदल मी.
तू चालेल.
मी काय सांगतो मित्रांनो, माझी पण इच्छा आहे पायात जाण्याची, पण मी पुढच्या वर्षी नक्की येणार. पण तुम्हाला एक गोष्ट सांगतो, हे दोघं बोलतात ना, त्यांचे फक्त तुम्ही रेकॉर्ड करून ठेवा, नंतर तुम्हाला समजेल हे काय बोलतात.
भैया तीस किलोमीटर, तीस किलोमीटर पूरा.
बघतो ते नाही बोलले, पायी बोलले ना, पुढे बघतो मी घोडा घेतात की नाही, समजेल तुम्हाला.
घोडे पण चालत जाणार. चला चला.
तर आम्ही चालत आहे, चला. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता गौरीकुंड आहे हो, गरम पाण्याचा कुंड. आता एवढ्या पाण्यामध्ये आणि पाणी पाऊस पण पडतो आणि त्याच्या बाजूला बाजून हा बर्फाची नदी देखील जाते. काय देवाची कला आहे, तुम्ही बघू शकता. गरम पाण्याचा कुंड, एवढं थंड, एवढी घाण आहे घोड्यांची ना, बेहिशोब, पूर्ण घाण घाण, एवढा वास बेकार येतो ना खूपच.
खाली चिखल करून ठेवलं.
थकल्यासारखं वाटतं मला आता हल्ली.
लहान बॉटल हाताने
हा थकला का भाई तू?
नाही
फिर
चालतोय,
तर कसं वाटतं तुला ट्रॅकिंग करता ट्रॅकिंग करताना?
पाय दुखतात, बाकी काय नाही.
हा आतापर्यंत मला काहीच वाटत नाही, आतापर्यंत मला काहीच वाटत नाही भाई.
घे माझी बॅग.
कसं वाटेल?
मित्रा, अरे मित्रा, तू अजून बॅग नाही घेतली तू खांद्यावर.
बोल ना. कोणी
जेव्हा तुझ्या भावाची बॅग घेशील ना तू, तेव्हा तुला माहित पडेल, तेव्हा तू समजेल.
घेईन ना भाई. हा या गोराई ते कच्चर कच्चर बोलतो ना, काय बोलतो ना याने काय बोलता?
कशाला खच्चर.
कच्चर कच्चर आहे तर पुरी वाट लावून ठेवली आमची. मा हे बघा ही तशी नदी आहे सगळं सगळं वाटलेले मला दाखवतोय बघा पूर्ण रस्त्याची. आमची पुरं बुटांची वाट लावलेत,
एकेकाची पोरांची सांग,
पोरांची वाट लावले, सगळ्यांची वाट लावले.
सात हजारची बुट आणल्या.
तर तुम्हाला दाखवतो इथला नजारा. तर बघा मागे भरवल्यान आता बघा, आता ढकला टाकली गर्दीले. हे बघा
ये इकडे पुरुषा पण
चालून देत नाही, चालून देत नाहीये, पूर्ण वाट लावली आमची. ओ भाई हे बघा मी का धक्का मारून जाता.
बघा तो पोऱ्या तो पोऱ्या आवरा जवान तरी पण घोड्या बसले, त्या घोड्याची वाट लावले.
ना आम्ही पण दमलोय.
तर मित्रांनो तुम्हाला देखील घोडा पाहिजे असेल ते एकोणतीसशे पन्नास मध्ये भेटतं, पण वयस्कर माणसं आली तर चांगली गोष्ट आहे.
तरुण माणसं नाही.
तरुण काय थकला घोडा पाहिजे का?
बाई तुमच्या अगोदर इकडे वरती चढले मी.
हा का?
मग
हे बघ आमची टीम भेटली आता इथे आम्हाला. पुढे पुढे गेली होती सर्व. पिटू, ती पिटू बोलतो ना याला, काय बोलणार? शकता पालखी आले, हे अशी पालखी असतं, मागे देखील आले. पालखीचं लय पैसे घेतात. देखो बर्फीली पहाड, वा बेटे हमारे महादेव साक्षात.
पंधरा मिनिटांनी.
किती पाय थकले तरी थांबणार नाही आणि केदार बाबाचं दर्शन घेतल्याशिवाय रिटर्न येणार नाही.
मम्मा बोलले
मम्मा बोले तू थकला का? नाही. तर आपले पुढे गेल्यात घोडेवाले गेलेत पुढं, सर्वजण पुढे गेल्यात, आता आम्हीच मागे राहिलो खाली.
दम लागता असतेच जागाला.
तर चला पुढे बघूया, फोनमध्ये जास्त चार्जिंग पण नाही माझ्या. तर चला आजचा व्ह्यू बघू शकता तुम्ही. जो चालत येण्याचा एन्जॉय आहे ना तो कशाचा एन्जॉय नाही. मस्त थांबत थांबत बसत यायचं, पण घोडं नका घेऊ, तुम्हाला पहिले सांगतो मी.
घोडं फक्त बघा.
घोडं फक्त बघायचं काम करा. तो असा आदळला ना तर लई बेकार आदळलाय तशी. तेवढ्यात माझा मोबाईल कॅमेरा नव्हता ओपन, तर तुम्हाला बघायला भेटला असता. घोड्यासोबत आदळला बेकार तो. तर मित्रांनो पाणी कंटिन्यू पडतो आणि शूज देखील माझे खूप ओले झालेत, त्याच्यामुळं पायांना खाज येते. तर चालायला थोडा हार्ड जातं, बघूया तर तरी पण. तर नाही तर चप्पल घालेन मी, आहेत चप्पल माझ्या बॅगमध्ये. तर वरती चढण्यासाठी चप्पल फायदेशीर पडणार नाही, त्याच्यामुळे मी शूज ठेवलेत. तर वरती चढून झाला तर मग नंतर मी शूज चेंज.
भाई फुल मेहनत आहे. तर मित्रांनो चालू चालून थकलो. तर आता काजू होते माझ्या बॅगेमध्ये, ते खातो जरा, मग नंतर स्टार्ट करेन चालायचं. खाऊन झाल्यावर इकडनं शॉर्टकट मारीन, मागच्या शॉर्टकट माझ्या शॉर्टकट मारतो जरा, तर खाऊन घेतो जरा, पोट भरू दे जरा. मित्रांनो इकडं खूप महागाई आहे म्हणून डार्क फंटास्टिकचा चॉकलेट हे आणले म्हणे बॉक्स मस्त एक खाता एकट्यानेच लगरले जाम, खाऊन घेतो जरा, मग करता बॉक्स नाही लग रहा है का आता खाऊन घेतो पुरा. जाम भूक लागले अजून आहे बऱ्याच बॅगेत, आस्ते आस्ते खायचा मग चालायचा. तर मित्रांनो बघू शकता आपल्या बाजूला आहे बर्फ. बघा कसा निघतो बघा बर्फ. मित्रांनो यो टोटली बर्फाचं पाणी येतं इकडनं, हे बघा बर्फाचं पाणी, फुल थंडा बाबो. हे बघा हे बर्फ, पूर्ण बर्फाचं पाणी येतं टोटली. हाच तो गंगे नदीला मिळतो पाणी हा का. हे बघा. बरं हात पुरा या होऊन जातं वलताना डायरेक्टली, एवढं थंड पाणी आहे, खूप म्हणजे खूपच थंड पाणी आहे. पूर्ण बर्फ आहे बघा ह्यो, शिला बर्फ आहे, शिला ताजा बर्फ पाहिजे होता आपल्याला. तर चला पुढे देखील बर्फ आहे, त्या बर्फावरती उतरू आपण. बर्फाचा डोंगर हा पुरा पुरा म्हणजे पुरा बर्फा डोंगर आहे.
बस ना भाई, काय कोण Good morning guys, Shiv सकाळ.
The next day.
आता आम्ही उठलेलो आहे सर्वजण, आता रेडी झालोय. पाणी एवढं थंड आहे तरी पण आम्ही आंघोळ धुलंय, म्हणजे कानबिन पूर्ण दुखतं आणली सर, आवाज येत नाही कानामध्ये. तर तुम्ही बघू शकता.
घेतले आपला प्रसाद घेतले आता आम्ही. तर दर्शनाला चाललो तिकडची. बघूया साईडला व्ही I P line हा. तर बघू आता आम्हाला इकडच्या व्ही I P line मधलं दर्शन भेटतं. कापराची डाबीच घेतली डायरेक्टली.
कापडाचा बी डबी नाही, प्रत्येकाला ऑक्सिजन देतो बघा, प्रत्येकाला दम लागतो इथे.
हा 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 ऑक्सिजन.
माझीच गोष्ट नाही, प्रत्येक जण घेतो. दोन ए ऐक ना, ब्लॉगर तुम्ही ऐका, चार पावलं आलं तर प्रत्येक जण असं करतो असं करतो, काय
प्रत्येकाची वाट लागलेली आहे.
हा, कारण की धुका पण आहे ना, त्याच्यामुळे नाकामध्ये श्वास घ्यायला जमत नाही.
करणार आता, पर्यायच नाही, ऑक्सिजनच कमी.
तर बघा आता बर्फीला पर्वत केदार बाबाच्या मंदिराच्या मागेच आहे बर्फीला.
म्हणजे भरपूर म्हणजे भरपूर प्रचंड प्रमाणात श्रद्धालू येतात केदारनाथच्या दर्शनासाठी. तर खूप म्हणजे खूपच गर्दी, कारण की दर्शन व्यवस्थित म्हणजे आतमध्ये आतमध्ये नाही भेटत दर्शन. आतमध्ये जाऊन फक्त गोल राऊंडिंग मारूनच बाहेर काढतात. मूर्तीजवळ काही दर्शन देत नाही, लांबूनच दर्शन आहे, कारण की खूप गर्दी त्याच्यामुळं. आणि इथं आम्ही घेतलं दर्शन. तर मित्रांनो आता आमचं दर्शन वगैरे झालं, केदारनाथचं दर्शन झाला. आता बॅगी पॅक केलं, आता आम्ही निघणार आहोत, खाली जाणार आहोत आता. तर बघूया आता. ना आमचे चार पाच जण आहेत ते गेल्यात भैरवनाथ मंदिर. तर माझ्या मागेच आहे भैरवनाथ मंदिर, तुम्हाला दाखवतो मी रस्ता बघा. इकडनं जातात वरती पुलावरून, असा रस्ता आहे इकडनं वरती. हे बघा भैरवनाथ मंदिर, हा तिथं भैरवनाथ मंदिर आहे. पण या मंदिराची कहाणी म्हणजे मी विचारलं एकाला, तर बोलतो जो इतका एरिया आहे ना केदारनाथचा तेवढा बोलतो म्हणजे त्याची रक्षा करतो बोलतो केदारनाथ मंदिरची बोलतो. याला एक श्वास घ्यायला जमत नाही म्हणून यांनी बघा ऑक्सिजन घेऊन आले, कापूर,
छाती दुखते.
निम कापूर बघा असं करतोय हो.
जातो ना हा.
हा एक निघाला आम्ही.
काही आता मी चाललेलो आहे, खूप थकलेलो आहे.
हा काल खाली कधी जातो, खाली कधी जातो असं झालं.
असं भाऊ इथं लय थंडी वाजते आता, कधी खाली जातो, खाली खाली जातो असं झालेलं आहे. लवकरात लवकर
तर चला आम्ही निघतो आता. हे तर अजून काही रेडी काही झाले नाही, सर्वजण झोपले नाही. आता यांना विचारू आपण यांचं दर्शन कसं झालं. माझं तर एकदम ओके मध्ये झालं. यांना विचारू कसं झालं दर्शन भाई, कसं झालं?
दर्शन एकदम मस्त झाला, पण असं दर्शन होतं पण आपल्याला तिथपर्यंत जाऊ आतमध्ये.
नंतर नंतर डोली गोली पाहिजे आहे ना, डॉक्टर आहे ना मी, म्हणून सर्वांना गोळ्या आणल्यात मी.
देतो.
खाऊन घ्या, आराम बिराम कर.
नाही यायला पाहिजे.
गोली याला खायची आहे ना, त्याला सांगतो नाव, त्याचं नाव सांगतो.
हो नाही, गोली यायलाच पाहिजे.
गोली खाऊन
दिली
तुला तुलाच पाहिजे सांग ना.
खाल्ली काय बॉटल कशी बॉटल कशी दिली आता आपली
बघले ना त्यांनी.
गोली याला खायची ना, तुझ्या नाव सांग ना.
मग ताण लागल्यावर पाणी नाही प्यायचं का माणूस?
विकी गोली कोणी खाल्ली?
ताण लागल्यावर माणूस पाणी पित.
गोली त्यांनी खाल्ली तो फक्त मुद्दा
हा
ताण ताण लागल्यावर पाणी पितच ना माणूस.
नाही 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 गोली तुम्ही खाल्ली, तुला पाणी प्यायचं समोर समोर आहे.
तर मित्रांनो तुम्हाला सांगू शकतो आम्ही कालपासून आम्ही आलोय, पाणी थोडा पण नाही पिला. एक लिटर बॉटल फक्त आम्ही इथं आणले फक्त. सर्व कोणीच पाणी नाही जास्त पिला, कारण की ताणच लागत नाही पूर्ण, इतका थंडा मोसम आहे तशी.
पाणी पिलं नुसतं बर्फासारखं पाणी असतं, फ्रीजची गरज पण नाही.
हा पाणी ना फुल थंड एकदम, फुल म्हणजे फुल थंडा.
चिल म्हणजे कधी आमच्या फ्रीज मध्ये एवढं थंड
फुल फुल थंड एकदम, म्हणून पाणी आम्ही कोणीच पिला.
A few moments later.
तर मित्रांनो आता मी केदारनाथशी खाली उतरलो, आता गौरीकुंडला आलोय.
पोचतो आता.
तर झालं आता आलो. तर मी आता एक बघितलं म्हणजे डेट बघितली घोड्याची, तर घोडा मेले. म्हणून तुम्हाला सांगतो का मी चालत चालत तुम्ही दर्शन घ्या, कारण की चांगलं असतं चालत दर्शन घेण्याचा. तर तुम्हाला दाखवतो मी त्याचा व्हिडिओ घोड्याचा. गेलेलं दर्शन घडतो कधी पण, म्हणून तुम्ही चालूनच जात जा कधी आलं तर केदारनाथला. नाहीतर तुमच्यामध्ये कॅपॅसिटी नसेल तर हेलिकॉप्टर
घोडा फक्त वयस्कर माणसालाच पाहिजे.
हेलिकॉप्टर सुविधा देखील आहे, तर तुम्ही ते देखील करू शकता. नाहीतर लगेच लगेच पण पाठवू शकता तुम्ही घोड्यावरती, कारण की दुसऱ्याला त्रास देऊन आपण दर्शन घ्यायला जाऊ भोलेनाथ बाबाचं तर तो सफलता प्राप्त नाही होणार, कारण की आपण दुसऱ्याला त्रास देऊन जातो वरती. त्याच्यामुळं स्वतःच्या हिमतीवरती जा तुम्ही ना, मेहनत घ्या थोडी, तर तुम्हाला नक्कीच दर्शन भेटेल. तुम्हाला फुल थकले हल्ली, कारण की वरतून आले चालत, म्हणून हेलिकॉप्टर देखील सुविधा आहे, ते देखील तुम्ही घेऊ शकता. तर मित्रांनो तर मी वरतून खाली येत होतो तेव्हा मला मंदिर दिसला, गौरी माई मंदिर, तुम्हाला दाखवतो मी.